नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत मित्राच्या प्रेयसीचा नाद करू लागला शक्तिमान म्हणून एकाच घावात तोडली त्याची मान. ही घटना धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुका हा मध्य प्रदेशाच्या वेशीवर आहे. त्यामुळे या परिसरात घडलेले गुन्हे व गुन्हेगार हे आपण सहजासहजी सापडू नये म्हणून दुसऱ्या राज्यामध्ये लपून राहतात. मध्य प्रदेशातील महाराष्ट्रात तर महाराष्ट्रातील गुन्हेगार हे मध्य प्रदेशात लपून बसतात. 3 जुलै 2024 रोजी सांगवी पोलीस स्टेशनला सकाळी फोन आला व फोनवर माहिती सांगण्यात आली की सांगवी पोलीस स्टेशन अंतर्गत बटवापाडा परिसरामध्ये तोंडबंद गोणपाटामध्ये दुर्गंधी येत आहे. मिळालेल्या माहितीच्या आधारे शहानिशा करण्यासाठी पोलीस पथक हे घटनास्थळी दाखल झाले. तेव्हा बटवापाडा परिसरातील तलावातील दलदलीमध्ये एक तोंड बांधलेल्या गोणपाटाभोवती उभ्या असलेल्या ग्रामस्थांनी गर्दी केली होती. सांगवी पोलीस घटनास्थळी पोहोचताच ग्रामस्थांच्या मदतीने त्या गोणपाटाचे बांधलेले तोंड उघडले तर त्यामध्ये दुर्गंधीयुक्त मुंडके नसलेले एका युवकाचे धड आढळले. संबंधित पोलीस कर्मचाऱ्यांनी या घटनेची माहिती आपल्या वरिष्ठांना देऊन वस्तुस्थिती जाणून घेताच वरिष्ठ पोलीस कर्मचाऱ्यांनी पोलिसांना आवश्यक त्या सूचना दिल्या व त्यांच्या मार्गदर्शनाखाली मुंडके नसलेल्या धडाचा आणि घटनास्थळाचा पंचनामा केला. पंचनामा करताना त्या धडाची ओळख पटवणारी एकही गोष्ट तिथे पोलिसांना आढळून आली नाही. तपासाचा प्राथमिक भाग म्हणून संबंधित परिसरातील काही लोकांचे प्राथमिक जबाब नोंदवून घेण्यास पोलिसांनी प्रारंभ केला. शिरपूर तालुका शेजारी मध्य प्रदेशातील सेंधवा पोलीस स्टेशनमध्ये 1 जुलै 2024 रोजी शक्तिमान रूपसिंग चव्हाण हा युवक अचानक बेपत्ता झाल्याची तक्रार त्याचे वडील रूपसिंग चव्हाण यांनी सेंधवा पोलीस स्टेशनला केली होती. अचानक बेपत्ता झालेल्या शक्तिमान चव्हाण याच्या शोधार्थ सेंधवा पोलीस स्टेशनचे पोलीस पथक कार्यरत असतानाच त्यांना शिरपूर तालुक्यातील सांगवी पोलीस स्टेशन अंतर्गत बटवापाडा परिसरातील एका तलावाच्या दलदलीमध्ये मुंडकेविरहित तरुणाचा मृतदेह आढळून आल्याची माहिती मिळाली. त्यामुळे सेंधवा पोलीस स्टेशनचे पोलीस तपास पथक प्रथम सांगवीला गेले. त्यांनी पोलीस निरीक्षकांची भेट घेऊन या घटनेबाबत माहिती देण्याची त्यांना विनंती केली. त्यांना शिरपूर ग्रामीण रुग्णालयामध्ये ठेवलेले ते धड दाखविले.
सेंधवा पोलिसांनी तात्काळ बेपत्ता झालेल्या शक्तिमान रूपसिंग चव्हाण यांच्या नातेवाईकांशी संपर्क साधला. त्यांना मुंडक्या वेगळ्या धडाची ओळख पटवण्यासाठी शिरपूर ग्रामीण रुग्णालयामध्ये बोलवले. त्यानुसार ते तेथे आले आणि त्यांनी त्या धडाची ओळख पटवली. मुंडकेविरहित मृतदेह शक्तिमान चव्हाण याचाच असल्याचे त्यांनी पोलिसांना सांगितले. त्यानंतर सेंधवा पोलिसांनी त्या नातेवाईकांचे जबाब नोंदवून घेतले. युवक हा सेंधवा पोलीस स्टेशन अंतर्गत राहणार असल्याने सांगवी पोलीस स्टेशनने तो मृतदेह सेंधवा पोलिसांच्या ताब्यात दिला. तेव्हा पोलिसांनी शक्तिमान चव्हाण याच्या कुटुंबियाकडून मिळालेल्या माहितीनुसार शक्तिमान चव्हाण हा 1 जुलै 2024 रोजी त्याच्या छोटा जुलवानी गावातील घरातून त्याचा जिवलग मित्र राधेश्याम याच्यासोबत जामन्या या गावी गेला होता. जामन्या या गावावरून राधेश्याम हा एकटाच परत आला. शक्तिमान हा त्याच्यासोबत परत का आला नाही असे शक्तिमानचे वडील यांनी राधेश्यामला विचारले असता तो त्यांना म्हणाला की शक्तिमान हा त्याच्या सुनील नावाच्या मित्राला भेटण्यासाठी डोंगरगावला उतरला गेल्याचे राधेश्यामने त्याच्या वडिलांना सांगितले. त्याची रात्रभर वाट पाहूनही शक्तिमान घरी न आल्याने त्याच्या कुटुंबियांनी डोंगरगाव येथे असलेल्या सुनील याच्या घरी धाव घेतली. सुनीलच्या नातेवाईकांनी सुनीलबाबत विचारणा करता तो सोमवार दिनांक 1 जुलै 2024 रोजीच रात्री छत्रपती संभाजीनगरला गेल्याचे सांगितले. याचा अर्थ शक्तिमान हा सुनीलसाठी डोंगरगावला उतरलाच नव्हता हे निष्पन्न झाले. म्हणून शक्तिमानच्या वडिलांनी सेंधवा पोलीस स्टेशनला शक्तिमान बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल केली. सेंधवा पोलिसांनी या बेपत्ता प्रकरणाचा तपास सुरू केला व त्यामध्ये त्यांना शक्तिमानच्या दोन मित्राची माहिती मिळाली. सुरेश आणि मुन्ना हे दोघे भाऊ शक्तिमानचे जवळचे मित्र होते. ते सतत शक्तिमानच्या सहवासात असत. तपासाचा एक भाग म्हणून सेंधवा पोलिसांनी सुरेश आणि मुन्ना या दोन सख्ख्या भावाचे त्यादरम्यानचे वास्तव्य जाणून घेतले असता मुन्नाच्या जबाबाविषयी सेंधवा पोलिसांना त्याच्यावर संशय निर्माण झाला. सखोल चौकशीसाठी त्यांनी मुन्नाला ताब्यात घेतले असता प्राथमिक चौकशीमध्ये त्याने आपला या प्रकरणाशी काहीही संबंध नसल्याचे सांगितले. पण पोलिसांना त्याच्याविषयी शंका होती म्हणून त्यांनी त्याच्यावर विविध प्रश्नांचा भडीमार केला असता त्याचे अवसान गळाले व तो बोलता झाला.
त्याने पोलिसांना सांगितले की मुन्नाचे एका तरुणीशी प्रेमसंबंध होते. ते दोघेही एकमेकांना भेटत असत, पण काही दिवसापासून त्या मैत्रिणीचे मुन्नाशी बोलणे भेटणे बंद झाले. त्यामुळे मुन्ना हा अस्वस्थ होता. त्यावेळी त्याने या मागचे कारण शोधून काढले तेव्हा त्याला समजले की मुन्नामुळे त्या मुलीची शक्तिमान याच्याशी ओळख झाली होती आणि गेल्या काही दिवसापासून त्या मुलीने मुन्नाशी बोलणे सोडून शक्तिमानशी सलगी वाढवली होती. ती मुलगी आता शक्तिमानला नियमित भेटू लागली होती. त्यावेळी मुन्नाची खात्री झाली की शक्तिमानमुळेच ती आपणास भेटत नाही आणि आपल्याशी बोलतही नाही. आपला जिवलग मित्र आपणास दगा देत असल्याचे पाहून मुन्नाचे डोके फिरले व त्याने शक्तिमानला जन्माची अद्दल घडवण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी त्याने सुरेश करते आणि सुनील करते या दोन मित्राची मदत घेण्याचे ठरवले. त्यासाठी त्याने एक प्लॅन आखला. शक्तिमान अशी सलगी वाढवत मुलाने त्याला सांगितले की तू त्या मुलीशी एकांतात तुझी त्या मुलाशी एकांतात भेट घडवून आणतो. त्या मुलीच्या प्रेमामध्ये वेडा झालेला शक्तिमानला मुन्नाच्या या कटाची कल्पना नव्हती. त्यामुळे तो मुन्नाने बोलवलेल्या ठिकाणी पोहोचला. त्या निर्जन स्थळी कोणीही नव्हते. थोड्या वेळाने मुन्ना तेथे पोहोचला. आजूबाजूलाही कोणीही नव्हते. एकटाच शक्तिमान तेथे उभा होता. शक्तिमान हा बेसावध असल्याचे दिसताच मुन्नाने धारदार शस्त्राने शक्तिमानच्या मानेवर जबरदस्त घाव घातला आणि शक्तिमानचे धड त्याच्या मुंडक्यापासून वेगळे केले. आपल्या मित्राच्या मदतीने शांतपणे धडावेगळे झालेले व पूर्ण रक्त वाहून गेल्यानंतर मुंडके विरहित ते धड त्याने एका गोणीत घातले आणि त्या गोणीचे तोंड करकचून बांधले व ती नाल्याकिनारी लपवून ठेवली. त्यानंतर नाल्याकिनारी लपवलेली गोणी पोलिसांच्या लक्षात आल्यास आपण पकडले जाऊ या भीतीने मुन्नाने ती गोणी पाटवापाडा परिसरातील तलावाच्या दलदलीमध्ये फेकून दिली. शक्तिमानचे मुंडके सोबत घेऊन निर्जनस्थळी पुरून टाकले. गुन्हा उघडीस येताच मुन्नाच्या कबुली जबाबानंतर पोलिसांनी मुन्ना याच्यावर विविध कलमानुसार सेंधवा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी त्याला अटक केली असून पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी 7 वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.